आज आपण पाहत आहे लहान मुलांना आणि मोठ्यांनाही आवडणारा पिवळा रस्सा म्हणजेच अळणी पाणी मटणाचं. तर रेसिपी सहा ते सात लसूण पाकळ्या ठेचून घेतलेले आहेत, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, एक स्पून जिरे आणि मूठभर कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि हळद. आणि हे मी चिकनचं सूप शिजवून घेतलेलं आहे चिकन. आणि हा माझा मसाला, मी मसाला कसा वाटायचा हे दाखवलं आहे ह्याच्यामध्ये, आपली गावरान कोंबडी त्याच्यामध्ये दाखवलं आहे की कसं वाटण करायचं. मी सेम त्याच पद्धतीनं वाटण करत असते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता इथे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं कडकडलं की पहिले टाकून घ्यायची जिरे, मग कढीपत्ता आणि मग लसूण. लसूण चांगलं बॉईल झालं की मी जे वाटण सांगितलं होतं ते वाटण घालून घ्यायचं. पाच मिनिटं असंच वाटण परतवायचं. आता मसाला आपला भाजून झालेला आहे. आता त्याच्यात हळद आणि मीठ. पाहू शकता मसाला तेल सोडत आहे. वरून कोथिंबीर, ते थोडीशी असे ह्याच्यात परतायचे. आणि आता वरून जे आपण चिकन शिजवून घेतलेलं ते घालायचं. आणि असा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पिवळा रस्सा तयार आहे. आता ह्याला पाच मिनिटं एक उकळी सोर ठेवायचा आणि गॅस बंद करायचा.